हाय, हॅलो, नमस्कार मंडळींनो, सर्वांचे स्वागत आहे Sujata Palve Kitchenमध्ये. आता रक्षाबंधन जवळ आले आहे. भावा बहिणीचे हे अतूट बंधन म्हणजे रक्षाबंधन. तर रक्षाबंधनाला आपण घरातच मिठाई बनवली आणि ती आपल्या भावाला खायला दिली तर खूपच मजा येते. ही मिठाई दुकानात खूप महाग मिळते, परंतु आपण ती घरी घरी बनवणार आहोत. ही रेसिपी आहे रसमलाई. रसमलाई ही दूध फाडून छेना करून तो मळून मग तो शिजवला जातो व रस करून ती मलाई आपण त्या रसात मिसळून सर्व करतो. रेसिपी अगदी सोपी आहे. भरपूर टीप आणि ट्रिकसह आपण ती करणार आहोत. तर चला बघूया आपण त्याचे साहित्य. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम 2 दूध लागणार आहे. म्हणजे आपल्याला मलाई करण्यासाठी इथे गाईचं दूध हे अर्धा लिटर लागणार आहे. हे तापून ठेवलं होतं आणि फ्रीजमध्ये होतं. त्याचबरोबर फुल फॅट मिल्क म्हणून आपण म्हशीचं दूध घेणार आहोत, तेही अर्धा लिटर इतकं आहे. त्यामध्ये टाकण्यासाठी रस बनवण्यासाठी ड्रायफ्रूट्स, विलायची, खाण्याचा रंग किंवा केशर पण घालू शकता, पण इथे खाण्याचा रंग मी टाकणार आहे. आणि ते व्यवस्थित व्हावे म्हणून आपण अर्धा चमचा हा मैदा टाकणार आहोत. तर सर्वप्रथम आपण दूध तापायला ठेवून देऊ. आता काय करूया आपण, हे फुल फॅट मिल्क जे आहे हे आपण याच्यामध्ये टाकून देऊया. आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि हा रस तयार करतोय आपण. आता छेना बनवण्यासाठी आपल्याला सोल्युशन तयार करावं लागेल. त्यासाठी इथे मी 3 चमचे व्हिनेगर घेणार आहे आणि 3 चमचे पाणी घेणार आहे. म्हणजे जितकं आपण व्हिनेगर घेऊ तितकंच आपल्याला पाणी घ्यावं लागणार आहे. आता 3 चमचे पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. तर दुधाला उकळी आली पाहिजे. तर आधी दुधाला उकळी येऊ देऊ आपण. त्याआधी ही तयारी करून ठेवायची. म्हणजे त्याच्याखाली चाळण आहे आणि वरतून गाळण्यासाठी आपण कॉटनचा कपडा आपण टाकून घ्यायचा आणि तो नंतर पुरचुंडी करून बांधायचा आहे.
आता छेना करण्यासाठी आपण गाईचं दूध घ्यायचं, कारण ते लो फॅट असतं आणि त्याच्यामुळे आपल्याला खूप छान असे रिझल्ट भेटतात. आता हे इथे उकळी आलेली आहे, तर हे सगळं असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता इथे उकळी येऊ द्यायची आधी. हे पहा, आता ही उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बारीक करून देऊया आणि हे सोल्युशन जे आहे ते आपण टाकून देऊया. हे सोल्युशन आहे ना, आपण थोडं थोडं करून टाकून द्यायचं आहे. दूध फाडण्याची प्रोसिजर करायची आहे. एकदम हे सर्व सोल्युशन टाकू नका, त्यामुळे आपले जे रसगुल्ले आहेत ते चिवट होतील. आता पहा, हे पाणी वेगळं होतं आहे. सॉफ्ट असं हे छेना आपला तयार होणार आहे किंवा याला पनीर पण असं म्हणतात. आता हे ठेवून द्यायचं आणि गॅस बंद करायचा. आता काय करायचं, हे जे आहे याच्यामध्ये ते गाळून घ्यायचं आहे. आता त्याच्यासाठी खाली मी एखादं भांडं ठेवणार आहे. त्या भांड्यावर आपण ही चाळणी ठेवतोय आणि त्याच्यावरती आपण हा कपडा टाकतोय. आणि लगेच आपण थंड पाणी टाकणार आहोत. आता त्यामध्ये आपण थंड पाणी टाकून घेऊया, म्हणजे त्यातला जो व्हिनेगर जो टाकलेला आहे आणि कुकिंग प्रोसेस जी असते ती थांबते. आता काय करायचं, याची पुरसुंडी बांधून घ्यायची, खूप असं पिळून घ्यायचं हे आणि नंतर त्याच्यावर वजन ठेवून 10 मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे त्यातलं पाणी सगळं निघून जाईल. आणि याखाली आपण ते झाकून ठेवणार आहोत वजन ठेवून. आता दूध बघूया आपण, आपला रस जो आहे हा व्यवस्थित होतोय की नाही ते आपण पाहून घेऊया. आता ही जी मलई आहे ही त्याच्यामध्ये उलाटण्याच्या साहाय्याने किंवा स्पॅच्युला जो असतो सिलिकॉनचा तो तुम्ही वापरू शकता.
त्याच्याने आजूबाजूची ही जी सर्व मलाई जी आहे ती आपण त्याच्यामध्ये टाकून द्यायची आहे. तर काय करूया, हे ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये टाकून द्यायचे. विलायची, या 2-3 विलायची मी कुटून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण थोडासा पिवळा रंग आपण त्याच्यामध्ये टाकून देऊया. आता त्याच्यामध्ये आपण 5 चमचे आपण साखर टाकणार आहोत. आता हे 5 चमचे आपण साखर टाकली आहे, तर ते आता आपण मिक्स करून घेऊया. आता तिथे रस होतोय तोपर्यंत आता एक ताट घ्यायचं आहे आणि हा छेना जो आहे हा आपण पाहूया. हा खूप कोरडा नाही करायचा आहे, तर आपल्याला त्यातलं पाणी थोडं हे झालं पाहिजे. हे पहा, आता ह्या कपड्याचा आपण सगळा हा काढून घेऊया. आता याचे मस्तपैकी असे क्रम्बल्स करून घेऊया. आता हा जो भाग आहे ह्या भागाने आपल्याला मळून घ्यायचे. जसं आपण भाकरी करताना आपण पीठ पुढे पुढे सरकवतो तसंच आपण इथे आपण करणार आहोत. आता हा रस आपला तयार झालेला आहे, कारण हा रस पातळच असतो आणि जर जसा घट्ट होईल म्हणजे थंड झाल्यावरती तसा तो घट्ट होतो. अजून एखादा मिनिट आपण ठेवूया आणि मग बंद करूया आणि थंड होण्यासाठी आपण ठेवून देऊया. आता याला मळण्याची मेहनत घ्यावी लागते. हा मिक्सरमध्ये पण आपण फिरवून घेऊ शकतो. आता हा गॅस आपण बंद करूया. तर हे खाली उतरून गार करून घेऊया. हे पहा किती सॉफ्ट झालेला आहे हा. आता काय करूया, आपण दुसरी कढई ठेवून घेऊया, त्यामध्ये साखर टाकून घेऊया. आता ही एक वाटीभर साखर आपण त्याच्यात घेऊया. एवढी आपण साखर त्यामध्ये टाकून देऊया आणि ह्यानुसार आपण 3 वाटे आपण पाणी टाकून देऊया. गॅस चालू करूया आणि याला दणदणून आपण उकळी आणूया. आता त्यामध्ये आपण हा पोहे खायचा चमचा आपण अर्धा चमचा आपण मैदा घेणार आहोत, तेही आपण टाकून मळून घ्यायचे. खूप टाकू नका, नाहीतर ते चिवट होतील.
कारण फुटण्याचा चान्स पण राहणार नाही. आणि याला उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर आपण हे गोळे आपण टाकणार आहोत. आता याला अजिबात असा क्रॅक्स जाऊ द्यायचा नाही, खूप मोठेही नाही करायचे, कारण ते आपण त्याच्यामध्ये शिजवणार आहोत साखरेच्या पाकात. आता त्यामध्ये आपण हे टाकून द्यायचे गोळे, विरघळत नाही म्हणजे आपण ते व्यवस्थित मळलं गेलेलं आहे. आता हे मोजून 4 मिनटं आपल्याला मोठ्या गॅसवरती आणि म्हणजे झाकण न ठेवता आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आता 4 मिनटं आपले झालेले आहेत. आता आपण ते पलटी केलेली आहे आणि त्याच्यावर आता आपण झाकण ठेवून 4 मिनटं शिजू द्यायचे. आता आपण त्यांना कोल्ड शॉक देणार आहोत आपण, म्हणजे इथे बर्फाचं पाणी हे आणि त्याच्यामध्ये आता आपण ते टाकून देणार आहोत. आणि हा पाक जो आहे हा आपण नंतर काहीतरी करू त्यावेळेस आपण टाकून देणार आहोत. गॅस बंद करायचा. आता हे मस्तपैकी आपण त्यांना थंड करून घेऊया. किती सॉफ्ट झालेले आहे आणि जाळी पण त्याला खूप मस्त आलेली. आता ही जी मलाई आहे ही थोडीशी अशी पिळून घ्यायची आणि नंतर आपण त्या दुधामध्ये किंवा रसामध्ये आपण सर्व करून घ्यायची. आता हे आपण सगळे थोडेसे पिळून घेतले आहे आणि व्यवस्थित ठेवून घेतले. आता हा रस आपण त्याच्यामध्ये टाकून देऊया. आता आपण त्याच्यावरती गुलाबाच्या पाकळ्या टाकून घेऊया. ही सुंदर अशी रसमलाई आपली तयार झालेली आहे आणि ही खूप सुंदर लागते. त्याशिवाय एखाद्या फंक्शनला किंवा सणाला आपण ही करू शकतो. त्या असं नसलंही काही तरी आपण ती खायला म्हणून करू शकतो. तर ही अप्रतिम अशी मिठाई आपल्याला बाजारात जर विकत घ्यायला जर गेलो तर ही खूप महाग भेटते. अगदी थोडक्या साहित्यात आपण ही घरच्या घरी तयार केलेली आहे. अगदी सॉफ्ट आणि मलमली ही रसमलाई आपली तयार झालेली आहे. आणि ही आता फ्रीजमध्ये जवळजवळ 4 ते 5 तास ठेवायची आणि त्यानंतर आपण ही सर्व करायची. तर मी आता ते 4 ते 5 तास आपल्याला थांबायला वेळ नाही आहे, मी अशीच सर्व करून दाखवली आहे. तर आता हे तुम्ही बघून घ्या आणि खूप छान वाटते ही. तर आता ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.